सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी आज बत्तीस हजार पर्यंत धरणातून पाण्याचा विसर्ग चालू आहे हा विसर्ग जर का वाढला तर शंभर टक्के पूरजनक परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि कराड शहरात संभाव्य उद्भवणाऱ्या पूरपरिस्थितीची भाजपा नेते डॉक्टर अतुल भोसले यांनी पाहणी केली कराड संगम परिसरातील व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण चा यांच्या घराशेजारी असणाऱ्या पाटण कॉलनीतील झोपडपट्टीतील संभाव्य पूरपरिस्थितीची परिस्थितीची तसेच ओळखून एन डी आर एफची टीम देखील पूर परिस्थितीच्या संदर्भात चर्चा करण्यात आली यावेळी डॉक्टर अतु भोसले यांनी पाहणी करून शासकीय यंत्रणेला सूचना केल्या संभाव्य पूरपरिस्थितीला तोंड देण्यासाठी सर्व यंत्रणा उपाययोजना तयार असल्याचे डॉक्टर अतुल भोसले यांनी सांगितले शहरामध्ये पूरजनक परिस्थिती निर्माण होण्याचा धोका लक्षात घेऊन गावातले स्थानिक कार्यकर्ते स्थानिक नागरिक आणि प्रशासनाला बरोबर घेऊन गावामध्ये असा धोका निर्माण झाल्यास काय करावं लागेल याच्याविषयी विनिमय अनेक लोकांशी आम्ही करत आहोत मागच्या वेळेला पूरजनक परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ज्या काही स्वयंसेवी संस्थांनी ज्या काही एन जी ओंनी आणि प्रशासनाने जी पावलं टाकली होती त्याच्याबद्दलचा देखील आढावा घ्यायचा आत्ता चालू आहे सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे नगरपालिकेचे सी ओ असतील तहसीलदार प्रांत असतील कलेक्टर साहेब असतील त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे की जर का अशी परिस्थिती निर्माण झाली तर ज्या लो लाईंग एरियाज आहेत जिथं पहिल्यांदा पाणी येईल तिथून नागरिकांना हलवण्यापासून ते त्यांना सुरक्षित जागेपर्यंत नेण्याची यंत्रणा उभी करणं आणि त्याबरोबर काही अशी ठिकाणं जिथं पाणी येणार नाही अशी आयडेंटिफाय करून मग त्या शाळा असतील मंगल कार्यालय असतील अशा ठिकाणी नागरी हलवण्याची पूर्णपणे व्यवस्था करून त्याची तयारी करण्याचं काम देखील आता चालू आहे आज बत्तीस हजार क्युसेकपर्यंत धरणातून पाण्याचा विसर्ग चालू आहे हा विसर्ग जर का वाढला तर शंभर टक्के पूरजनक परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यामुळं त्याची काळजी आता खऱ्या अर्थानं घेणं आवश्यक आहे आज प्रशासनाच्या विविध अधिकाऱ्यांशी देखील आमचं सगळ्यांचं दे मिळून बोलणं चालू आहे ज्या त्या विभागामधले जे आमचे नेते मंडळी आहेत त्यांच्याकडूनसुद्धा आम्ही सूचना घेतो आहे की नेमकं काय तुम्हाला अपेक्षित आहे काय होऊ शकतं आणि इतर जे शहरामध्ये पाण्याच्यामुळं समस्या निर्माण झाल्या विशेषतः पुण्यासारख्या शहरामध्ये काही विभागामध्ये पाण्यामुळे ज्या समस्या निर्माण झाल्या त्या होऊ नयेत आपल्या शहरामध्ये याच्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतो लोकवृत्त न्यूज